पेण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, चोवीस तासात दोन घरफोडीच्या गुन्ह्यांचा छडा, दोघांना अटक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी लागणारे ब्रास धातू चोरी प्रकरणी पेण पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात गुन्ह्याचा छडा लावत दोन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. पोलिसांनी या कारवाईत एकूण एक लाख अडोतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यात एक लाख एकवीस हजार नऊशे रुपये किमतीचे ब्रास धातू समाविष्ट आहे. पेण येथील शिल्पकार गणेश मयेकर हे नगर परिषदेच्या इंडोर गेम हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा साकारत आहेत. चौदा जानेवारीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी खिडकीतून आत प्रवेश करून पुतळ्यासाठी लागणारे ब्रास धातू चोरून नेले होते. याबाबत मयेकर यांनी पेण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. घटनास्थळी सीसीटीव्ही नसतानाही उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने परिसरातील सीसीटीव्ही आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने तरुण चव्हाण आणि राम गवळी उर्फ रामारेड्डी यांना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथारे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस पथकाने केली आहे.
पेण नगर परिषद याच्या पाठीमागे एका गोडाऊनमध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा बनवण्याचं काम करण्याचं चालू आहे. त्या ठिकाणी त्याचे पुतळ्याचे ब्रासचे सर्व तिथे पार्ट्स ठेवलेले आहेत. त्यामध्ये ते पार्ट्स पितळाचे ब्रासच्या असे आहेत. त्या ब्रास त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेला रात्रीच्या वेळेस कोणी अज्ञात आरोपींनी ते पार्ट्स चोरून नेलेत. ते जवळजवळ जवळपास ते पार्टची किंमत एक लाख एकोणतीस हजार रुपयाची एवढी किंमत होती. ती गुन्ह्याच्या तपासामध्ये त्या ठिकाणी कुठली स्पेअर फुटेज वगैरे काही अवेलेबल नव्हते. अ, त्यामुळे आम्ही परिसरातील फुटेज प्राप्त केले, परंतु त्यामध्ये आम्हाला काही यश आले नाही. म्हणून आम्ही सस्पेक्टेड पर्सन म्हणून अ, आपल्या पेण शहरातील दोन आरोपींना ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडाउडीची उत्तर दिली, परंतु कौशलपूर्वक चौकशीच्या आधारे आमच्या डिटेक्शन टीमने अ, त्यांच्याकडून सदर गुन्हा प्राप्त गुन्हा उघडकीस आणल्याचं कबूल करून घेतलं. त्यांनी गुन्ह्याच्या चौकशीमध्ये सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांनी जे पार्ट्स शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याचे जे पार्ट्स चोरले होते, त्यांनी ते एका अ, रोडे रोडे काश्मीरी ह्या गावाकडे एका गटारामध्ये त्याने गटाच्या ते साईडला ठेवून दिलेले होते, झाकून ठेवलेले होते. ते आम्ही हस्तगत करण्यामध्ये आम्हाला यश आलेले आणि ते सर्व पार्ट्स आम्ही पोलीस स्टेशनला रिकव्हर करण्यात आलेले आहेत.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.